Ramakrishna Hari मंडळी, या ठिकाणी मृदंग सेवा या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आपण आज या ठिकाणी आपला पहिलाच व्हिडिओ आहे. तर या ठिकाणी आपण या आपल्या चॅनलमध्ये एक सेवा म्हणून आज आपण थाप शिकणार आहोत. तर जे कोणी नवीन शिकण्यासाठी उत्सुक असेल, कुणाला शिकण्याची इच्छा असेल तर त्यांना एक सांगू इच्छितो, थाप हा एक एकदम सोपा प्रकार आहे, इतकं काही अवघड नाही आहे. तर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता, ही आहे शाईपुडी. ते शाईपुडीची तुम्हाला ओळख असेल, काही ना नसेल तर एकदा ओळख करून देतो. एक फक्त छोटासा भाग असा आहे की तो समजून घेण्याचा, की त्या भागामध्ये म्हणजे हा जो भाग आहे त्याच्या कुठपर्यंत आपले हात आले पाहिजे किंवा कितपर्यंत आपले बोट आले पाहिजे ते समजलं की मग थाप टाकण्यास एकदम सोपं जातं. ज्या प्रकारे ही अशी थाप असते जी करंगळीने टाकायची असते, आपल्याला कोणी पण सांगतं की थाप ही करंगळीने टाकायची असते. तर या ठिकाणी हे बघा, हे आहे गजरा. तर आपला अंगठा गजऱ्यावर पडला पाहिजे, म्हणजे गजऱ्यावर राहिला पाहिजे. हे तीन बोटं असतात ही चाटीच्या आतमध्ये आणि अर्धी करंगळी शाईवर राहिली पाहिजे. तर या प्रकारे आणि अशी थाप पडली जाते. जर कुणाला शक्य होत नसेल तर त्याने तीन बोटं जे असतात, अनामिका, मध्यम आणि तर्जनी, तीन बोटं बांधून हलक्या हाताने करंगळी फक्त अशी दाबून या ठिकाणी पुडीवर टाकायची. तुम्ही बघू शकता, एकदा पूर्ण बघा. आता माझी करंगळी वरती राहते, तर पण चोपून दाबून टाकण्याचा ट्राय करा अशी एकदम स्लोमध्ये. आणि तीन बोटं जर खाली टेकत असतील किंवा वर राहत असतील तर त्यांना असं रबर लावा तिघांना, किंवा हलक्या हाताने दोऱ्याने बांधू शकता. या प्रकारे आपली थाप अशी जोपर्यंत तसा कडक आवाज येत नाही ना तोपर्यंत थाप टाकत राहायची. आणि प्रॅक्टिस करतेवेळी एकदम स्लोली करायची. एक सेकंदाला एक थाप पडली किंवा 2 सेकंद मिळून एक थाप पडली तरी काही हरकत नाही. रामकृष्ण हरी.